शॉपिंग करताना कधी असं वाटलंय का की हे खूप स्वस्त मिळतंय, चला लगेच घेऊया? थांबा, काही वस्तू घेताना त्यांचा फायदा नाही तर थेट नुकसान होऊ शकतं. नमस्कार मंडळी, मी स्मिता. स्वागत आहे तुमचं Smita Rahude all in one Marathi चॅनलवर. तुम्हाला कुठल्या विषयावर व्हिडिओ पाहायचा आहे कमेंटमध्ये नक्की लिहा. पुढील व्हिडिओ त्या विषयावरच. चला सुरुवात करूया. डिस्काउंटमध्ये ठेवलेले biscuits, chips, ready to eat पदार्थ यांची एक्सपायरी जवळ आलेली असते. तुम्ही कधी एक्सपायरी डेट चेक करून पदार्थ पुन्हा ठेवले आहेत का? हो की नाही कमेंटमध्ये नक्की लिहा. दूध, दही, पनीर यांची एक्सपायरी फार शॉर्ट असल्यामुळे ते पटकन खराब होतात. तुमच्या घरात दूध किती दिवसात संपतं? एक दिवसात की दोन दिवसात? कमेंटमध्ये नक्की सांगा. ब्रेड व बेकरी आयटम्स हे बल्कमध्ये अजिबात घेऊ नका, कारण ते दुसऱ्या दिवशी ताजे नसतात. ब्रेड तुम्ही रोज खाता की आठवड्यातून एकदा? सांगा पाहू. इलेक्ट्रॉनिक ॲक्सेसरीज, प्लास्टिकच्या वस्तू हे रिफंड किंवा रिटर्न होत नाहीत. तुम्हाला हे माहिती होतं का की DMartमध्ये काही वस्तू रिटर्नेबल नसतात? हो किंवा नाही कमेंटमध्ये नक्की सांगा. कॉस्मेटिक्स व मेकअप प्रॉडक्ट्सवर एक्सपायरी जवळ असण्याची शक्यता जास्त असते. मी कधी DMartमधून कॉस्मेटिक प्रॉडक्ट्स घेतले आहेत का? क्वालिटी कशी वाटली मला नक्की सांगा. कपड्यांमध्ये धुतल्यावर बदल दिसतो. Dmart madhil कपड्यांचा तुमचा अनुभव कसा आहे मला नक्की सांगा, चांगला की खराब? आता तुम्ही म्हणाल मग DMartमध्ये घेण्यासारखे आहे तरी काय? DMartमधून तुम्ही डिटर्जंट, साबण, फिनाईल, ड्राय ग्रॉसरी, स्टीलचे साहित्य अशा वस्तू घेऊ शकतात. आता मला सांगा, तुम्हाला डीमार्ट खरंच स्वस्त वाटतं का की काहीतरी लपलेलं असेल? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि कुटुंबियांना. आणि हो, अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत रहा.